कर्नाटक राज्यातील नेहा हिरेमठ या युवतीची हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची मागणी श्री वीरशैव लिंगायत समाज मंडळानं केली आहे.
कर्नाटकातील हुबळी जिल्ह्यातील सौंदत्ती येथील नेहा निरंजन हिरेमठ हिची एकतर्फी प्रेमातून हत्या केली असून या हत्येबाबत आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, तसंच या कृत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी सोलापुरातील वीरशैव लिंगायत समाज मंडळाच्या वतीनं निषेध सभा घेण्यात आली. या सभेमध्ये नेहा हिरेमठ यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून श्रद्धांजली वाहण्यात आली. या सभेमध्ये हल्लेखोरांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी एकमतानं करण्यात आली. याबाबत सोमवारी 22 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात येणार असून यावेळी समाजबांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं.
आणि मग तिथं तुमच्या आमच्यासारखा अशी गोष्ट बघून जर त्याच्यावरती काही स्टँड घ्यायला गेला तर 10 वेळा विचार करेल की हे सगळं मी करायला लागलोय आणि जर केल्यानंतर मला काय शिकतं का. पण मित्रांनो, ही गोष्ट एक घडली आहे, दोन घडली आहे, 5 घडली आहेत, 10 घडली आहेत असं नाही आहे. हे 10 घरामागे एक ही घटना घडायला लागलेली आहे. आणि मनातली ही भीती सर्वात आधी आहे इथं काढून टाका. मला 100% गॅरंटी आहे, इथं प्रत्येकाला असं वाटत आहे की मी जर सांगायला गेलो तर मीच ह्याच्यात अडकणार आहे. त्या मुलीच्या आजूबाजूला जर कोण असतील, त्या मुलीच्या आजूबाजूला जर कोणाला हे सगळं जाणवलं असेल तर त्या व्यक्तीला, त्याच्या मित्राला, तिच्या मैत्रिणीला असं वाटलं असेल की मी जर सांगायला गेलो तर ज्या वेळेस ते मुसलमान तरुणाबरोबरचे जे लोक असतील किंवा जर ते एकजुटीने आले तर मी एकटा पडेन, माझ्याबरोबर कोण असणार नाही, असं जर त्याला वाटलं असेल, असं जर इथं कोणाला वाटत असेल, असं जर आता कोणाला वाटत असेल तर हे सगळ्यांनी डोक्यातनं काढून टाका. आज जमाना बदल.
इथेच न थांबता हे निषेध, अशा घटनेचा निषेध हे शेवट असलं पाहिजे. आणि सगळ्यांनी आता आवाहन केलं की यावर पर्यायी मार्ग काढला पाहिजे. सगळ्या संघटनांनी मिळून असं सरकारवर किंवा सरकार असू दे, प्रशासन असू दे, त्याच्यावर दबाव आणलं पाहिजे की अशी घटना जे सगळ्यांना CCTV मध्ये दिसत आहे, सगळ्यांना माहीत आहे, तर पोलीस प्रशासनाने एन्काउंटर केलं पाहिजे, जागेवरच एन्काउंटर केलं पाहिजे. असं काय कायदा करता येतं का याचा पाठपुरावा केलं पाहिजे आणि तिथल्या तिथं त्या जागेचं समूळ नष्ट केलं पाहिजे. याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा.
या प्रसंगी धरणे सर, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, सुदीप चाकोते, श्रीशैल बनशेट्टी, सचिन कुलकर्णी, मंगेश स्वामी, सुनील शरणार्थी, कैलास जेऊरे, अशोक नागणसुरे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.